नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? आवाज ऐकू शकताय, मस्त असा हा पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा बनवलेला आहे. वरून थोडीशी साखर घातलेली आहे. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी कुठेही स्किप कर न करता बघा. एकदम मस्त असा कुरकुरीत होतो चिवडा आणि अजिबात नरम पडत नाही आणि तेलकट तर अजिबात होत नाही. चला आता आपण रेसिपी करण्यासाठी सुरुवात करूया. एकदम मस्त असा छान खमंग कुरकुरीत चिवडा बनवण्यासाठी इथे पातळ पोहे घेतलेले आहेत मी. तर आपल्याला आहे ना मंद आचेवरती पोहे भाजून घ्यायचे आहेत आणि असं हलक्या हाताने भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाज भाजत असताना थोडंसं चिमूटभर मीठ घालायचे, म्हणजे पोहे आहेत ना ते आकसत नाहीत, म्हणजे छोटे असे पडत नाहीत. आणि मंद आचेवर अशा हाता म्हणजे दोन्ही हाताने असं किंवा चमच्याने आपल्याला हे खरपूस असे थोडेसे भाजून घ्यायचे, थोडेसे चट्टे येईपर्यंत. अशाच प्रकारे सर्व पोहे भाजून घेते. हे बघा, इथे थोडंसं मी मीठ घालत आहे. अशा प्रकारे सर्व पोहे भाजून घ्यायचे. जर ऊन असेल तर उन्हामध्ये एक तास आपण पहिल्यांदा हे करून घ्यायचे, ते तापून घ्यायचे, म्हणजे आपल्याला भाजण्यासाठी जास्त वेळ नाही जात. इथे चिवड्यासाठी मी मसाला करत आहे. बडीशेप, धणे आणि जिरं घा घेतलेलं आहे. तर हे आपल्याला थोडंसं भाजून मी मिक्सरला पण थोडीशी जाडसर पूड करून घ्यायचे. इथे पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे मी तेलामध्ये एक चाळण ठेवलेली आहे आणि एवढं तेल जर चिवड्याला लागेल तेवढंच मी घेतलेलं आहे यामध्ये. तर या प्रकारे मिरच्या सर्व बारीक चिरून ठेवलेल्या आहेत. आदल्या दिवशी मी मिरच्या बारीक करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे थोड्याशा सुकल्या ना का मग कुरकुरीत अशा चिवड्यामध्ये लागतात मिरच्या. तर ही एक स्टेप लक्षात ठेवा, tips. छान असं मिरच्या आदल्या दिवशी आपण बारीक कट करून ठेवायचे आहेत, म्हणजे थोड्याशा सुकल्या की तळायला चांगले जातात. त्यानंतर खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. पाव किलो खोबरं घेतलेले आहेत. दोनदा मी असं तळून घेतलेलं आहे, म्हणजे कसं काढायला जास्त टाईम नाही लागत. चाळणीमध्ये असं घेतल्यामुळे डायरेक्ट चाळण एका टोपामध्ये मी चिवडा मिक्स करणार आहे, त्या टोपामध्ये सर्व हे साहित्य घेत घ्या घालत आहे. इथे तीन ते चार लसणीच्या गड्डी घेतलेल्या आहेत. अख्खे लसूण कांदा असतो तर तर तो ठेचून घेतलेला आहे. थोडं काही साली ठेवलेल्या आहेत, थोड्यांच्या सा साली काढलेल्या आहेत. तर थोडीशी लालसर लसूण होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे अशाच प्रकारे. हे बघा, नंतर शेंगदाणे घेतलेले आहेत पाव किलो. शेंगदाणे पण तसेच भाजून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे पण मस्त असे तळून झालेले आहेत. हे बघा, सर्व जे साहित्य घेतलेले आहे ते मी मंद आचेवरती तळून घेते. फास्ट गॅसवरती काहीच तळून घ्यायचं नाही. इथे चणा डाळ म्हणजे फुटाण्याची डाळ आहे, तर ती पण मी याच्यामध्ये पाव घेत पाव किलो घेतलेली आहे. इथे मी दीड किलो पोह्यांचा चिवडा करत आहे, त्यासाठी हे प्रमाण आहे. तर पाव किलो चणा चणा डाळ म्हणजे फुटाण्याची डाळ, पाव किलो खोबरं, पाव किलो शेंगदाणे अशा प्रकारे मी घेतलेले आहेत. पाव किलो हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घेतलेला आहे एक मोठा बाऊल भरून, म्हणजे दहा रुपयाचा कढीपत्ता. भरपूर असा कढीपत्ता घालायचा, मग चिवड्याला चांगला असा सुगंध येतो कढीपत्त्यामुळे. आणि कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मस्त असा कलर चेंज करून नाही द्यायचा कढीपत्त्याचा, करपट क क करपवायचा नाही कढीपत्ता, आपल्याला चांगला असा हिरवाच ठेवायचा आहे. एकदम असा तुम्ही ऐकू शकता आवाज, असा कुरकुरीत तळून घ्यायचा आहे कढीपत्ता आपल्याला.
हे सर्व साहित्य आहे ते एकत्र एका टोपामध्ये ज्यामध्ये मी चिवडा मिक्स करणार आहे त्यामध्ये मी सर्व घा एकत्र करून घेते. हे बघा, यामध्ये लसूण, खोबरं, मिरची, कढीपत्ता, फुटाण्याची डाळ, शेंगदाणे. आता यामध्ये त्यातलं थोडंसं तेल मी काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा त्या तेलामध्ये आता मी गॅस बंद केलेला आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यामध्ये साधारण चार ते पाच चमचे मोहरी घेतलेली आहे मी. दोन चमचे मोठे चमचे मी यामध्ये हिंग घेतलेले आहे. सफेद तीळ घेतलेले आहेत. काळं मीठ आवर्जून घालायचे यामध्ये. काळं मीठ किंवा चाट मसाला असेल तर ते घालायचे तुमच्याकडे, त्याने चिवड्याला चव एकदम मस्त येते. तर आपण जो मसाला केलेला आहे थोडीशी जाडसरच भरट केलेली आहे, बघू शकता. धणे, बडीशेप आणि जिरं यामध्ये आहे ना चिवड्यामध्ये खाताना मस्त लागतं. आणि काळं मीठ, सफेद तीळ हे चिवड्यासाठी मसाला मस्त आहे, म्हणजे केलंच पाहिजे, एकदम भारी होतो. यामध्ये पोहे खायचा जो चमचा आहे त्याने यामध्ये मी दोन चमचे हळद घेतलेली आहे. आपल्या हळदीवरती कलर कसा हळदीचा त्यावरती अवलंबून असते, तर हळदीला कलर चांगला आहे त्यामुळे मी इथे मी दोन चमचे हळद घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये, कारण आपण पोहे भाजताना पण थोडंसं मीठ घातलेलं आहे, तर आपल्या अंदाजाने इथे मीठ घालायचे. पुन्हा एक एकदा मिक्स करून घ्यायचे. गॅस बंदच केलेला आहे कारण तेल भरपूर तापलेलं आणि फोडणी चांगली आपली झालेली आहे. तर आता हे आपण आहे ना एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण भाजून ठेवलेले सर्व साहित्य तळून ठेवलेलं त्यामध्ये आता आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आणि नंतर मग जे भाजलेले पोहे आहेत तर ते यामध्ये टोपामध्ये घालायचे. एकच मोठा टोप घेतलेला आहे म्हणजे कसं बरं पडतं सर्व मिक्स करण्यासाठी. तर इथे जे भाजून घेतलेले पोहे आहेत तर ते घालत आहे मी. बघू शकते पोहे अजिबात हे झालेले नाहीत, छोटे पडलेले नाहीत, म्हणजे आक आकसतात पोहे, तर ते आकसले नाहीत कारण आपण यामध्ये भाजताना थोडंसं मीठ घालत होतो म्हणून तर. आणि पोहेचा कलर बघू शकताय मस्त असे भाजलेले आहेत. जे आता आपण फोडणी तयार केलेली तर ती घालून घ्यायचे. हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स घालू शकतो. इथे मी काळे मनुके आणि सफेद मनुके असतात तर ते घातलेले आहेत. तुम्ही यामध्ये काजू बदाम घालू शकता आवडीप्रमाणे. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि आरामशीर एक ते दोन महिने चिवडा ब टिकतो, अजिबात नरम पडत नाही, तेलकट होत नाही, एकदम मस्त असा राहतो. चहाबरोबर चिवडा खायला एकदम मस्त होतो. आणि अशा प्रकारे आपण हे चिवड्याचं सर्व फोडणी वगैरे आहे ते सर्व एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. आणि आत्ता आपल्याला करायचे म्हणजे एवढ्या मोठ्या टोपामध्ये चिवडा एकत्र हलवायला नाही येणार, तर अगदी दोन ते तीन मिनटासाठी फक्त आपल्याला मंद आचेवरती चिवडा पुन्हा एकदा गरम करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा गरम करून घ्यायचं यासाठी कारण सर्व फोडणीचा फ्लेवर आहे तो चिवड्याला लागला पाहिजे म्हणून तर. आणि असं हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
हा, तुझं म्हणणं ब्लर होतंय.
अशा प्रकारे फक्त दोन ते तीन मिनटासाठी मंद आचेवरती आपल्याला हे पुन्हा एकदा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हे गरम करून झालं की बघ बघू शकताय मस्त असा कुरकुरीत असा आवाज येतोय चिवड्याचा.
खूप उचलतो.
आणि चिवडा थंड झाला, फॅनखाली ठेवायचा नाही, किचनमध्येच ठेवून द्यायचं, म्हणजे जिथे हवेचा हवा नसेल तर तिथे. तर बाजूला हा चिवडा ठेवून द्यायचा आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, पण पिठी साखरनी पण चव मस्त लागते चिवड्याला. आणि हे बघा मस्त असा चिवडा झालेला आहे, बघू शकता अजिबात तेलकट नाही झालेला, काही नाही. आता ह्यामध्ये थोडं हे थंड झालेलं आहे, पंधरा वीस मिनटं झालेले आहे. त्यामध्ये मी तीन ते चार चमचे पिठी सा साखर घातलेली आहे. दीड किलो पोहे आहेत त्यासाठी मी तीन ते चार चमचे पिठी साखर घातली. तुमचा जर एक किलोचा चिवडा असेल तर तुम्ही अगदी दोन चमचे पिठी साखर घातली तरी चालेल. आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचे आणि नंतर मग आपण एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे कसं चिवडा नरम पडत नाही. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.